भाजपचं प्रदेशाध्यक्षपद बदलल्यानंतर आता काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदाकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदावरून नाना पटोले पाय उतार होणार असून नव्या प्रदेशाध्यक्षासाठी नेत्यांची नावे आता चर्चेत आहे. तर या पदासाठी तरुण चेहऱ्याला पक्ष संधी देणार का, अशी चर्चा देखील काँग्रेस पक्षात रंगली आहे. विश्वजीत कदम, माजी मंत्री यशोमती ठाकूर आणि माजी मंत्री अमित देशमुख यांची नावं सध्या या पदासाठी चांगली चर्चेत आहे. लवकरच याबाबत निर्णय होण्याची शक्यता आहे. याबाबत आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा हे युट्यूब चॅनल. काँग्रेसच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षासाठी चांगलीच रस्सीखेच सुरू असल्याचं सध्या पाहायला मिळतंय. विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर नाना पटोले यांची प्रदेशाध्यक्षपदी वर्णी लागली होती. त्यांच्या प्रदेशाध्यक्षतेच्या कारकिर्दीत आता चार वर्ष पूर्ण झाली आहे. त्यामुळे काँग्रेसचा नवा प्रदेशाध्यक्ष कोण आहे याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. नाना पटोलेंच्या प्रदेशाध्यक्षपदाच्या कारकिर्दीमध्ये काँग्रेसने लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात मोठं यश मिळवलं. मात्र विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला मोठ्या पराभवाचा सामना करावा लागला होता. त्यामुळे पटोले यांना हटवण्याची मागणी पक्षातून केली जात आहे. काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी नव्या प्रदेशाध्यक्षासाठी तरुण नेत्याची चाचपणी करायला आता सुरुवात केली आहे. पक्षामध्ये पुन्हा उत्साह निर्माण करेल अशा नेतृत्वाच्या शोधात काँग्रेस पक्ष असल्याची चर्चा आहे. त्यामुळे बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण, विजय वडेट्टीवार यांच्यासह वरिष्ठ नेत्यांच्या नावांच्या चर्चा असताना आता पुन्हा एकदा पदासाठी नेमकी कोणाची वर्णी लागणार ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रदेशाध्यक्ष पदासाठी सध्या यशोमती ठाकूर यांचं देखील नाव विदर्भातून पुढे येत आहे. लोकसभेत काँग्रेसला विदर्भात चांगलं यश मिळालं. विदर्भातून नाना पटोले आणि विजय वडेट्टीवार यांचं नाव विधिमंडळ गटनेतेपदी चर्चेत आहे. पटोले किंवा वडेट्टीवार यांच्यापैकी कोणालाही विधिमंडळ गटनेते बनवलं तर प्रदेशाध्यक्षपद मराठवाड्याकडे किंवा पश्चिम महाराष्ट्राकडे जाऊ शकते अशी ही चर्चा आहे. शिवाय अमित देशमुख यांना प्रदेशाध्यक्षपद देण्यासाठी नाना पटोले आग्रही असल्याचं सुद्धा सांगण्यात येत आहे. जुलैमध्ये विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची मुदत संपत आहे. त्यामुळे काँग्रेसकडे विरोधी पक्षनेते पद येईल, त्यासाठी देखील सतेज पाटील यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. विश्वजीत कदम यांचं नाव देखील चर्चेत आहे. पक्षातील तरुण नेते स्वतःहून हे पद घेण्यास इच्छुक नाहीत असंही म्हटलं जात आहे. त्यामुळे पक्षातील बडे नेते किंवा तरुण नेते यांच्यापैकी कोणी स्वतःहून हे पद घेण्यास उत्सुक नसल्याचं चित्र दिसत आहे. मात्र पक्षाने दिले तर जबाबदारी घ्यावी लागेल असं सुद्धा नेत्यांचं म्हणणं आहे. मुळात लोकसभा निवडणुकीत मिळवलेला विजय आणि विधानसभेत झालेला पराभव या दोन विरोधाभासी निकालांमुळे सध्या महाराष्ट्र काँग्रेसमध्ये भाकरी फिरवणार हे निश्चित असलं तरीही प्रदेशाध्यक्षपद कोणाच्या पदरात पडणार यावर अद्यापही कोणतीही ठोस माहिती समोर आलेली नाही आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.